जय संघर्ष. मी राहुल पडगणे, पुसद तालुका अध्यक्ष. आत्ताच मला 5 मिनिटाखाली गुवाहाटीच्या ड्रायव्हरचा फोन आला होता, महेंद्रजी म्हणून. तर त्यांच्या गावाच्या गुवाहाटीच्या एका ड्रायव्हरला मुंबईवरून खालापूर रोड टोलनाक्यावर तिथं रात्री 10 गाड्याचं डिझेल चोरी गेलं म्हणते ट्रकचं. एका ड्रायव्हरला मारहाण केली म्हणते टोल नाक्यावर 10-12 जणांनी आणि त्याचा मोबाईल आणि पैसे चोरून नेले म्हणते. अशी घटना घडली. त्याचं डोकं फुटलं म्हणते, रक्ताने न्हावून घातलं त्याला. तर पोलीस प्रशासन तिथं आली. 4 वाजता त्यांनी 100 नंबरवर कॉल केला. सकाळी 6:30 वाजता पोलीसची गाडी आली, त्याला विचारपूस केली आणि त्याला सांगितलं, जा बाबा तू केसगीस वगैरे काही करू नको. 10-15 दिवस झाले इथं अशाच घटना घडायला लागल्या. मग हे पोलीस प्रशासनाच्याच निगराणीखाली अशी कारवाई होत आहे आणि असे गुन्हे घडत आहे. त्या हिशोबाने माझी एक विनंती आहे आपल्या संघर्ष ग्रुप अध्यक्ष व सर्व संघटनेला की ज्याही टोल नाक्यावर, ज्याही रोडवर अशा घटना घडत आहे त्याच्यावर त्वरित ॲक्शन घ्या, तात्काळ कारवाई करण्याची मागणी करा, त्या रोडवर चक्का जाम करा, ते रोड 24 तासासाठी बंद करून टाका जोपर्यंत गुन्हेगार चोर सापडत नाही आणि त्याला जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा द्या. नसल असं होत तर आपापल्या गाड्या सोडून द्या आणि घरी शेतामध्ये किंवा गवंड्याच्या हाताखाली कामाला लागा आणि घरी बसा, पण ड्रायव्हरकी सोडून द्या. ड्रायव्हर हा देशाचा पोशिंदा आहे. ज्या पद्धतीने भारताचा सैनिक, भारताचा शेतकरी, भारताचा डॉक्टर, त्याच पद्धतीने भारताचा ड्रायव्हर हा चौथा मूलभूत प्रवाहाचा एक धागा आहे. ड्रायव्हर हा आपल्या जीवावर बेतून सर्वांना सगळ्या गोष्टी सुखसुविधा पोहोचवतो. खाणं पिणे, कपडा लत्ता, सुख दुःख, अडीअडचणीच्या गोष्टी सर्व काही या राज्यातून त्या राज्यात, त्या राज्यातून त्या राज्यात, इकडून तिकडे, तिकडून इकडं, सण तिवार, वारा पाऊस, उन्हाळा, हिवाळा काही कळत नाही त्याला. स्वतःचा परिवार एकाच साईडला सोडून तो एका राज्यातून दुसऱ्या राज्यात मालाची, आपले ट्रक ड्रायव्हर बंधू हो किंवा प्रवासी बंधू हो, नेण आणणं करतात आणि त्यांच्यावर असे अन्याय अत्याचार होत असेल तर ही प्रशासनाची लापरवाही आहे. याला पोलीस प्रशासन जबाबदार आहे आणि कुठे ना कुठे सरकार जबाबदार आहे तिथलच्या युवाला रोजगार देण्यासाठी, त्यांना गुन्हेगारी क्षेत्रात उतरवण्यासाठी. तर माझी संघर्ष ग्रुप माननीय संजय हळनोरकर साहेब यांना कळकळीची विनंती आहे आणि सर्व संघर्ष संघटनेला की या गोष्टीकडं गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ याच्यावर कारवाई करण्यासाठी सक्रिय व्हावे आणि रोडवर उतरावे आणि आपल्या ड्रायव्हर बंधूंना तात्काळ न्याय द्यावा अशी मी मागणी करतो. राहुल पडगणे, पुसद तालुका अध्यक्ष, जय संघर्ष.